नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बिर्याणी म्हटली की बिर्याणीमध्ये मसाला चांगला असेल तर बिर्याणी स्वादिष्ट बनते. बिर्याणी मसाला बनवताना मसाले घेताना परफेक्ट प्रमाण घ्यायचे. जर त्याचे प्रमाण चुकले तर मसाल्यांचा स्वाद बिघडला जातो. तर घरच्या घरी आपण स्वादिष्ट बिर्याणी मसाला आज आपण कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. चार चमचे इथे गुलाबाच्या पाकळ्या, दोन चमचे इथे बडीशेप, दोन चमचे हिरवी वेलची, इथे चार मी सुक्या मिरच्या घेतल्या आणि चार मी तमालपत्र घेतले आहे. इथे मी एक जायफळ घेतले आहे आणि चार मसाला वेलची घेतली आहे. एक स्पून इथे काळी मिरी आणि एक स्पून इथे लवंग घेतली आहे आणि इथे मी चक्री फूल मी पाच घेतले आहेत. दालचिनी तीन इंच, शहाजिरे दोन चमचे आणि जावित्री. आता आपण हे मसाले आहेत ते आता भाजून घेऊया. तर मी कढई घेतली आहे आणि मी त्यामध्ये बडीशेप, शहाजिरे आणि ते लवंग आणि काळी मिरी, चक्रीफूल आणि इथे हिरवी वेलची घालूया. हिरवी वेलची घातल्याने मसाल्याला खूप स्वाद छान येतो. सुकवलेले गुलाबाच्या पाकळ्या घालते, मसाला वेलची आणि जायफळ घालते, मिरची, तमालपत्र घालूया आणि इथे जावित्री घालूया एक, दालचिनी आणि हे चांगले आपण दोन मिनटं गॅसवरती भाजून घेणार आहोत. मसाला भाजणे हे महत्त्वाचे आहे, म्हणजे आपण जो मसाला बनवतो तो स्वादिष्ट बनतो आणि तो चांगला ठिकला जातो. गॅस इथे मी मीडियम ठेवलेला आहे आणि दोन ते तीन मिनिट मी हे सर्व मसाले चांगले भाजून घेते आणि यानंतर आपण थंड करून मिक्सरला लावायचा आहे. तर इथे हे मसाले थंड झालेत. आता आपण हे सर्व मसाले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि हे मी मिक्सरला लावून घेणार आहे. हा मसाला बनवायला एकदम सोपा आहे आणि हा मसाला बनल्याच्या नंतर तो सहा ते सात महिने चांगला ठिकला जातो. तर हे बघा, हा मसाला बनवून तयार आहे. या मसाल्याला ना खूप छान असा सुगंध येतो आणि याची बिर्याणी एकदम स्वादिष्ट बनते. तर हा मसाला तुम्ही करून बघा, बिर्याणी तुम्हाला नक्कीच आवडेल. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.